परिशिष्ट 47 प्रतिज्ञापत्र सी-1 गुन्हेगारी प्रकरणाबद्दल घोषणा. उमेदवाराचे नाव आणि पत्ता उल्हास संभाजी पाटील. राजकीय पक्षाचे नाव स्वाभिमानी पक्ष. निवडणुकीचे नाव महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024. मतदारसंघाचे नाव 280 शिरोळ विधानसभा. मी उल्हास संभाजी पाटील वर नमूद केलेल्या निवडणुकीसाठी उमेदवारी घोषित केलेली आहे. माझ्या गुन्हेगारी पूर्ववृत्ताबद्दल सार्वजनिक माहितीचा तपशील खालीलप्रमाणे आहे. अ. प्रलंबित फौजदारी खटले. क्रमांक 1 न्यायालयाचे नाव मे सेशन जजेस सो कोल्हापूर. प्रकरण क्रमांक से के नंबर 154/2017. केसची स्थिती पुढील तारीख 27/11/2024. विभाग संबंधित कायदे आणि गुन्ह्याचे संक्षिप्त वर्णन. भारतीय दंड विधान संहिता कायदा कलम 143, 147, 148, 149, 302, 307, 395, 336, 353, 332, 333, 324, 323, 435, 341, 427 सह 34 सार्वजनिक मालमत्ता नुकसान प्रतिबंधक कायदा कलम 3 व 7 नुसार मुंबई पोलीस अधिनियम कायदा कलम 135 अन्वये. क्रमांक 2 न्यायालयाचे नाव मे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोल्हापूर. प्रकरण क्रमांक रे क्री के नंबर 256/2022. केसची स्थिती पुढील दिनांक 4/12/2024. विभाग संबंधित कायदे आणि गुन्ह्याचे संक्षिप्त वर्णन. भारतीय दंडविधान संहिता कायदा कलम 353, 341 सह 34 सार्वजनिक मालमत्ता नुकसान प्रतिबंधक कायदा कलम 3 व 7 नुसार मुंबई पोलीस अधिनियम कायदा कलम 135 अन्वये. ब. फौजदारी गुन्ह्यासाठी दोषी ठरलेल्या प्रकरणाबद्दल तपशील लागू नाही. उल्हास संभाजी पाटील उमेदवार.